चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे किती वाढतील कांद्याचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे किती वाढतील कांद्याचे बाजारभाव. हा सवाल जसा तुमच्या मनातला आहे त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनातला आहे. चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या घडीला हाच प्रश्न विचारतोय की अखेर बांगलादेशमुळे आता पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचे बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा जाणून घ्यायचं असेल या प्रश्नाचं अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात व शेअरसुद्धा करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. अशा परिस्थितीत सामान्य कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि कुठेतरी आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्याला सुद्धा नवीन व्हिडिओ सातत्यानं बघायला मिळत राहतात. म्हणून सामान्य कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. चला तर मग मित्रांनो बघूयात की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील कांद्याचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल. आपल्या सर्वांना माहीत आहे की बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याचा बाजारभाव हा दबावात आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, सूत्रांच्या माहितीनुसार येत्या दोन ते चार दिवसामध्ये बांगलादेशची कांदा खरेदी शंभर टक्के सुरू होणार आहे.
आणि पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली की त्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के वाढणार. याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा यात गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप आहे तोच देशातील कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार. या तेजीमध्ये जर आपण विचार केला तर पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात कमीत कमी तीनशे ते जास्तीत जास्त पाचशेची तेजी येऊ शकते. याचा अर्थ कांद्याचा बाजारभाव हा बांगलादेशमुळे पंधरा ऑगस्ट नंतर सुरुवातीला सतराशे ते अठराशे प्रति क्विंटल आणि त्याच्यानंतर दोन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचे या ठिकाणी स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांद्याची विक्री करण्याचा निर्णय हा कशा पद्धतीने घ्यायचा? लक्षात घ्या मित्रांनो, जसा कांद्याचा बाजारभाव हा पंधरा ऑगस्ट नंतर दोन हजाराच्या वर पोहोचला की तिथून पुढे आपल्या सर्वांना प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री करायची आहे. जर आपण सर्वांनी असं केलं तर शंभर टक्के आपल्या सर्वांना या ठिकाणी तेजीचा फायदा मिळेल. म्हणून सांगतो की कांद्याचा बाजारभाव दोन हजाराच्या वर गेल्यानंतर आपण त्या ठिकाणी थोडा थोडा करून शंभर टक्के कांदा हा विक्रीस काढायचा आहे. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडलाय म्हणून आपण सर्वांनी व्हिडिओला नक्की लाईक करावं. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण चॅनलला का सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीत सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad शेती मित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत तमाम कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.